नेहा परीला साडी नेसवण्यासाठी येते परीजवळ तर परी मॅडम स्वतःच्याच नशिबाला कोसत मनात विचार करत असते. माझ्यासोबत सगळेच असे तुटकपणे का वागतात? डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. स्वतःला समजवून सांगत होती रडायचं नाही, स्ट्राँग राहायचं. तरीही मनातले विचार संपत नव्हते तिच्या. त्यामुळे तिची आता काहीच करण्याची इच्छा नव्हती. ती तिथेच जमिनीवर खाली बसून होती. थोड्या वेळापूर्वी ऑफिसला जायचं म्हणून घाई चाललेली तिची पण आता डोकं सुन्न झालेलं. शून्यात हरवल्यासारखी बसलेली ती. नेहा ओरडते, वहिनी तू अशी का बसलीस? ती तिला हलवते तशी परी भानावर येऊन नेहाला लगेच मिठी मारते. अगं काय झालं ते सांग मला. हे रडणं पहिलं थांबव. ती साधेपणात हे ओरडले मला रडतच बोलते. भाई ओरडला तुला? का ओरडला तो तुला? ते बोलले अशी साडी नेसून बाहेर जाऊ नकोस. बाहेर जाऊन माझी इज्जत काढणार आहेस का तू? मला साडी नेसता येत नाही म्हणून ओरडले ते. माझ्या अंगावर घेकसले. त्यांना खूप राग आला माझा. नेहा बोलते बरोबरच बोलला भाई. मलाही राग येतो तुझा. परी रडतच नाक ओढत तुला पण राग येतो माझा? नेहा हो येतो मला तुझा राग. किती वेळा मी शिकवलं गं तुला साडी नेसायला. तू मनावरच घेत नाहीस. शेवटी आज ओरडा मिळाला ना भाईकडून तुला. नीट शिकून घेतली असतीस माझ्याकडून साडी तर ही अशी रडण्याची वेळच नसती आली तुझ्यावर. चल उठ बरं आता, अशी रडत बसू नकोस. आज पुन्हा शिकवते मी तुला साडी नेसायला. नेहा परीला साडी नेसायला शिकवू लागते. राघव त्याच्या ऑफिसमध्ये कामात स्वतःला गुंतवत होता. पण त्याचं लक्ष काही लागेना. डोक्यात हिला अजून साडी नेसता येत नाही. अशी कशी एवढी वेंधळी असू शकते ही? स्वतःचे कपडे परिधान करण्याइतपत तरी माणसाने स्वावलंबी असायला हवं. नेहमी नेहमी कोण नेसवणार हिला साडी? जो तो आपापल्या कामात व्यस्त असतो. किती विचार करतोय तो तिचा आता बघा. तिचा नकळतपणे त्याच्या मनात विचार येत होता पण तो काही महिन्यांनी तिला त्याच्या आयुष्यातून बाहेर काढणार होता. तरीही तिचे विचार त्याच्या मनात सतत घोळत होते. आज रात्री परी बेडरूममध्ये आली आणि सोफ्यावर झोपली. तिचा हिटलर नवरा घरी कधीही येत होता त्यामुळे बेडवर झोपायला नकोच वाटलं तिला. नेहाच्या रूममध्ये जाऊन झोपायला तर तिला अभ्यास असतो. माझ्यामुळे नेहाला डिस्टर्ब नको म्हणून तिथे सोफ्यावरच झोपते ती.
असेच चार पाच दिवस निघून जातात. चार्लीसोबत आज राघव बंगल्यावर येतो. दोघेजण गप्पा करतच चालत बंगल्याच्या आत आलेले. तिथेच लिव्हिंग एरियामध्ये सोफ्यावर बसतात ते. सोफ्यावर बसूनच कोणत्यातरी विषयावर गहन चर्चा चाललेली दोघांची. संध्याकाळची वेळ असते. परी ऑफिसमधून येऊन किचनमध्ये कामाला लागलेली. परीच्या कानावर त्यांचे आवाज आले तसं परीने किचनमधून डोकावून लिव्हिंग एरियामध्ये पाहिलं तर ते दोघेजण सोफ्यावर बसून गप्पा मारत होते. हे कसे काय आज घरी आले आणि तेही एवढ्या लवकर? जाऊ देत. त्यांचं घर आहे, कधीही येतील आणि कधीही जातील. तिने तिच्या मनातील विचार झटकले. लगेच दोघांसाठी कॉफी बनवली आणि त्यांच्यासमोर घेऊन आली. तिने कॉफीचा मग चार्लीसमोर धरला. भाऊ, कॉफी घ्या बोलली ती. अरे वा! वहिनी घरी आल्या आल्या कॉफी आणली तुम्ही चार्ली बोलतो. तो तर नुसता रोखून पाहत असतो तिच्याकडे. मनातच बोलतो हिला सांगितली होती का कॉफी आणायला? तरीही का घेऊन आली ही कॉफी? चार्ली राघवकडे पाहतो. राघव परीकडे रोखून पाहत असतो आणि परी त्याला कॉफी घ्या न बोलता फक्त उभी असते. तसा चार्ली बोलतो वहिनी राघवला द्या कॉफी. ती कॉफी घेऊन आली खरी पण त्याला कॉफी घ्या बोलण्याची हिंमत करत नव्हती. आता हळू आवाजात अहो कॉफी तो तिच्याकडे पाहतच कॉफीचा मग हातात घेतो. तशी ती पटकन निघून किचनमध्ये जाते. तो पुन्हा त्यांची चर्चा कंटिन्यू करतो. कॉफीचा एक सिप घेतो. त्याला कॉफीची चव खूप आवडते. दिवसभर कामांनी थकलेला असतो तो. खरंतर त्याला आता कॉफीच हवी असते आणि ती त्याच्यासमोर कॉफी घेऊन येते. राघव बोलायचा थांबतो आणि ती चव अनुभवू लागतो. मनातच छान बनवलीय हिने कॉफी. वहिनी कॉफी छानच बनवते. तू प्यायला नव्हतास अजून. तसा तो चपापतो. तू अंतर्यामी केव्हापासून झालास? राघव चार्लीला बोलतो. अंतर्यामी नाही रे, मी तुझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून सहजच बोललो. निशाणा बरोबर लागला वाटतं तो त्याला चिडवत बोलतो. हा हा बस झालं. चल कामाचं बोलूयात राघव वैतागून बोलतो. चार्ली मात्र राघवकडे पाहून गालात हसत असतो.
आज राघव लवकर घरी आला म्हणून परीने गाजर हलवा, पनीरची भाजी, वरण भात, श्रीखंड पुरी असा बेत केलेला. नेहमीपेक्षा आज जास्तच आनंदाने स्वयंपाक करत होती ती. पहिल्यांदाच तिचे अहो घरी होते म्हणून. डिनरसाठी सर्वजण डायनिंग टेबलवर एकत्र जमतात. राघव आणि चार्ली गप्पा मारतच डिनर करत असतात. परी मनातच किती बोलतात हे दोघे. जेवताना सुद्धा जेवणात लक्ष नाही यांचं, गप्पाच करत आहेत. शेखर बोलतात, सुनबाई, उद्यापासून कॉलेजला जाऊन मग ऑफिसला या तुम्ही. तुमचं ॲडमिशन झालंय नेहाच्याच कॉलेजमध्ये. तशी नेहा, हे वॉव वहिनी, तू माझ्या कॉलेजला येणार? आपण एकत्र जाऊयात कॉलेजला. तो चार्लीसोबत बोलत होता पण कान टवकारून कोण काय बोलत आहे ते सगळं ऐकत होता. मनातच आता ही कॉलेजला पण जाणार? एवढीशी चिमणी एवढी तर आहे ही. काय काय करणार ही? घरातली एवढी कामं करते, ऑफिसला जाते आणि आता कॉलेज. झेपेल का हिला एवढं सगळं? आजारी पडली तर? चार्ली काहीतरी बोलत असतो पण त्याचं लक्ष नसतं त्याच्याकडे. चार्ली बोलतो, राघव ऐकतोस ना? तसा राघव हूं ऐकतोय बोल ना. नेहा बोलते, वहिनी खूप छान केलंय तुम्ही जेवण. तुमच्या हातचं जेवण मला खूप आवडू लागलंय. तसं राघवचा हात ताटातच थांबतो. तो मनातच हिने केलं जेवण? खूपच टेस्टी आहे. तो तिच्याकडे पाहतो तर ती त्याच्याकडेच पाहत असते पण त्याची नजर तिच्यावर पडताच लगेच नजर जमिनीकडे झुकवते. शेखर बोलतात, नेहा तू किती बालिश वागतेस अजून. सुनबाईंकडून शिक जरा. त्या तुमच्याच वयाच्या आहेत तरी घरच्या कोणत्याच कामात मागे नाहीत. ऑफिस कामात पण त्यांची प्रगती उत्तम आहे. सर्व काही पटकन शिकून घेत आहेत त्या. ऑफिसमधील काम आणि आता कॉलेजला पण जाणार आहेत त्या. बघ किती काय काय करतात सुनबाई. आणि तू मित्रमैत्रिणींसोबत मजा करायची फक्त. घरी आल्यावर अभ्यास केला तर केला नाही तर झोपायचं. डॅड बोलत नेहा इवलसं तोंड करते. ते काही नाही आता लाड बस झाले नेहा तुझे. शेखर परीकडे पाहत, सुनबाई आता तुमच्यावर मी नेहाची जबाबदारी सोपवतो. तुमच्यासारखंच नेहाला सर्वगुण संपन्न बनवा. नेहा बोलते लगेचच, मी नाही काही काम करणार.
वहिनीचं लग्न झालंय, माझं नाही अजून लग्न झालं. मी एन्जॉय करणार. मॉम, तू समजव ना डॅडना. शालिनी बोलतात, बरोबर बोलत आहेत डॅड, मलाही असंच वाटतं. मॉम, अजून लहान आहे मी. नाही करणार मी काम या वयातच. आत्ताच काम करत राहिली तर माझी लाईफ एन्जॉय कधी करणार मी? वहिनीची गोष्ट अलग आहे. वहिनीला कुठे मॉम डॅड आहेत? तिचं तर कोणीच नाहीये तिचे लाड पुरवायला, तिचे हट्ट पुरवायला. तिचे हट्ट कधी कोणी पुरवलेच नसतील, मग ती कशाला कोणाजवळ हट्ट करेल? तिला माहिती आहे तिचे हट्ट पुरवणारं कोणी नाहीच आहे. तिला हट्ट करणं, लाड पुरवून घेणं अशा गोष्टींची सवय नाहीये मुळातच. माझे लाड करायला, हट्ट पुरवायला तुम्ही आहात ना मॉम डॅड, भाई आहे म्हणून मी करते ना हट्ट आणि इथून पुढे करत राहणार. माझा हक्क आहे तो. माझं वहिनीसारखं नाही. नेहा रागात पटकन बोलून गेली. पण नेहाचे शब्द कानावर पडताच परीचे डोळे पाण्याने काठोकाठ भरतात. सर्वांना उभं राहून हवं नको पाहणारी परी तिथून पळतच किचनमध्ये निघून जाते. खूप वाईट वाटतं तिला, रडू येऊ लागतं. किचनमध्ये जाऊन मटकन खालीच बसते ती. दोन गुडघ्यांमध्ये डोकं खुपसून रडू लागते. नेहा बोलली तिला मॉम डॅड कुठे आहेत तिचे लाड पुरवायला? तिचे हट्ट पुरवायला? तेव्हाच त्याने परीकडे पाहिलं. टचकन डोळे काठोकाठ भरले तिचे पाण्याने ते पाहून त्याच्या हृदयात कळ आली. त्याचा जीव कासावीस झाला तिच्यासाठी. ती तिथे न थांबता निघून गेली त्यामुळे तर तो जास्तच अस्वस्थ झाला. शालिनी बोलतात, नेहा, ही कोणती पद्धत तुझी बोलण्याची? परीचं मन दुखवलंस तू. जेवली पण नाही पोर. सकाळी उठल्यापासून किती काम करते, ऑफिसला जाते, घरी आल्यावर किचनमध्ये राबते आणि आता सुखाने शांत बसून दोन घास खाणार तर तू असं बोलून तिला दुखवलंस. आता जेवेल का तरी ती? माफी माग पहिली परीची. सॉरी मॉम, ते मला वहिनीला असं दुखवायचं नव्हतं. मी मागते वहिनीची माफी. शेखर बोलतात, नेहा, हेच सांगतोय मी तुला. वागण्यात बोलण्यात नम्रता हवी. ती तुझ्या वहिनीमध्ये आहे. वहिनीकडून काही शिकायला म्हटलं तर त्याचा तुला राग नको यायला.
त्याचं नेहावर खूप प्रेम होतं, लाड करायचा तो तिचे. पण आता त्याला नेहाचा खूप राग येतो. कोणताच विचार न करता पटकन ती बोललेली परीला तिच्या आईवडिलांविषयी. परी उठते आणि सिंकमध्ये तोंड धुवू लागते. मी का एवढं रडते? नेहा चुकीचं कुठे बोलत होती, बरोबरच तर बोलत होती. नाहीच आहेत माझे आईवडील माझ्याजवळ. नको एवढं मनाला लावून घ्यायला मला. मी असं तिथून पळत यायला नको हवं होतं. काय वाटलं असेल सगळ्यांना? एवढी चांगली फॅमिली मिळाली मला आणि माझं हे असं वागणं बरं नाही वाटत. विचार करून वागायला हवं मला. ती ओढणीने तिचा चेहरा पुसून पुन्हा डायनिंग टेबलजवळ जाऊ लागते. तो पाहत असतो आता समोरून येणाऱ्या तिला. ती हळूवार चालत येत असते. एका नजरेत कळतं त्याला तिचा चेहरा उतरलाय रडून रडून ते. तिचं नाक लाल झालेलं पाहतो तो. तिच्या काळजीने त्याचं जेवणात लक्षच लागेना. कसंतरी सर्वांसमोर जेवतो तो आणि रूममध्ये निघून जातो. रूममध्ये तो तिच्या येण्याची वाट पाहत असतो. खूप उशीर झालेला तरी ती अजून रूममध्ये झोपण्यासाठी आलीच नव्हती. कुठे राहिली ही? हिला झोपायचं नाही का आता? की रात्रभर कामच करत राहणार आहे ही? तो रूममध्ये फेऱ्या मारत असतो पण ती रूममध्ये अजूनही आली नव्हती. न राहून तो लिव्हिंग एरियामध्ये किचनमध्ये येऊन पाहतो तिला. नसते तिथे ती. गेली कुठे ही? इथे तर नाहीये. नेहाच्या रूममध्ये असेल, जाऊन पाहतोच. दोघीजणी मोबाईलमध्ये काहीतरी करत होत्या ते पाहून तो पुन्हा बेडरूममध्ये येतो. नेहाने परीसाठी आणलेलं गिफ्ट मोबाईल असतं. नेहाने परीचं गिफ्ट दिलेलं. नेहा परीला मोबाईलमधल्या काही गोष्टी समजावून सांगत होती. तो रूममध्ये जातो, चिडचिड करत असतो. किती वाजले तरी दोघीजणी जाग्याच आहेत. अजून झोपल्या नाहीत. डॅड म्हणाले उद्या कॉलेजला जायचं आहे तिला. म्हणजे हिला उद्या लवकर उठावं लागणार. तिच्या विचारात याला काही झोप येईना. तो लॅपटॉपमध्ये काहीतरी करतो आणि पुन्हा तिच्या विचाराने काही वेळानंतर नेहाच्या रूममध्ये डोकावून पाहतो. त्या दोघीजणी शांत झोपलेल्या. तो हळूवार पावलं टाकत तिच्याजवळ येतो.
तिला हळुवार उचलून त्याच्या दोन मजबूत हातांवर घेतो आणि त्याच्या बेडरूममध्ये जाऊन बेडवर ठेवतो. तिला बेडवर स्वतःजवळ पाहून आत्ता कुठे त्याला बरं वाटतं. त्याचं मन शांत होतं. ती गाढ झोपेत असते. त्याने तिला नेहाच्या रूममधून त्याच्या रूममध्ये आणलं तरी तिला शुद्ध नसते. तो तिच्या बाजूला झोपतो. त्याच्या एका हातावर त्याचं डोकं ठेवून तिच्याकडे एकटक पाहत असतो आता. किती निरागस आहे एका लहान मुलीसारखी ही. तो तिच्या कपाळावर हलकेच ओठ टेकवतो. थोडं अंतर राखून तिच्या बाजूला झोपतो. सकाळी त्याला जाग येते तेव्हा तिचा एक हात आणि एक पाय त्याच्या अंगावर असतो. त्याच्या छातीवर तिचा हात आणि त्याच्या पायावर तिचे पाय ते पाहून तो गालातच हसतो. नजरेने तिच्याकडे पाहतो तर ती अजून गाढ झोपलेली असते. त्याला जॉगिंगला जायचं असतं पण तो नाही उठत. तिला जाग येण्याची वाट पाहत असाच पडून राहतो बेडवर. मनातच रात्रभर गप्पा मारत जागी होती आणि आता कशी कुंभकर्णासारखी झोपले. मला ऑफिसला जायला लेट होतोय. हिला कॉलेजला जायचं आहे तरी आहे का शुद्ध हिला? तेवढ्यात त्याच्या फोनची रिंग होते. तिची झोपमोड नको व्हायला म्हणून तो बाजूला टेबलवर ठेवलेला मोबाईल घ्यायला हळूच हात वर करतो तशी तिला जाग येते. स्वतःला त्याच्याजवळ पाहून तर ती दचकून पटकन त्याच्यापासून बाजूला होते. रूममध्ये नजर फिरवत मी इथे? इथे कशी आली मी? मी तर नेहाच्या रूममध्ये झोपलेली. स्वतःशीच बोलत असते. तसा तो करारी आवाजात बोलतो, माझ्याशिवाय कोण करणार आहे तुला इथे आणण्याची हिंमत? मी आणलं तुला नेहाच्या रूममधून इथे. नेहाच्या रूममध्ये सारखं सारखं का जाते गं तू झोपायला? इथे या रूममध्ये झोपायला काय प्रॉब्लेम आहे तुला? आपलं लग्न झालंय ना? ती हळू आवाजात, तुम्ही कुठे मानता मला बायको? तुम्ही तर डिव्होर्स घेणार आहात. मग मी कोणत्या अधिकाराने इथे झोपू? तो डिव्होर्स घेणार आहे मी घेतलाय का अजून? नाही ना घेतला? जोपर्यंत डिव्होर्स होत नाही तोपर्यंत तुला इथे याच रूममध्ये राहावं लागेल. बोलतो. मी नाही राहणार आणि झोपणार देखील नाही. काय बोललीस तू? ती घाबरत असते त्याला तरी बोलते पटकन पुन्हा मी नाही झोपणार मी नेहाच्या रूममध्ये जाऊन झोपेल.
नवरा बायको असण्याचं नाटक तरी कशाला करायचं उगीच? जे नातं तुम्ही मानत नाही त्यात मन न गुंतवलेलंच बरं. तुम्ही तुमच्या आजींसाठी लग्न केलं. मला माहिती आहे मी तुमच्या लायक नाहीये. मी जबरदस्ती तुमच्या आयुष्यात लादली गेले. माहिती आहे मला. मॉमना काय ते समजावून सांगेन मी. आणि मी लवकरच जाईन इथून. त्यानंतर तुम्ही तुमचं आयुष्य स्वतंत्रपणे जगू शकता. हे सगळं ऐकून त्याने रागाने मुठी गच्च आवळल्या. तिचा प्रत्येक शब्द त्याच्या काळजावर वार करत होता. राग येत होता त्याला तिच्या बोलण्याचा. तिला तसंच पकडून भिंतीला टेकवून त्याच्या दोन्ही हातात तिला बंदिस्त करत होता तो. तिच्या चेहऱ्याजवळ जाऊन तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला म्हणाला, तुला नाटक वाटतं हे सगळं? ती हळूच बोलते, हो नाटकच तर आहे ना. घाबरतच म्हणाली. तुम्हाला डिवोर्स हवा आहे ना? माझी साईन देखील घेतले तुम्ही डिवोर्स पेपर्सवर. तो रागाने तिचे दोन्ही गाल एका हाताने गच्च धरतो. काय बोललीस? काय बोललीस तू? तुझं तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? माझ्या आयुष्यातून निघून जाणार आहेस तू? कोणी दिला तुला हा हक्क? वाटेल तेव्हा येणार आणि वाटेल तेव्हा जाणार का तू माझ्या आयुष्यातून? बोलताना त्याचे श्वास तिच्या गालावर तिला जाणवत होते. इतक्या जवळ उभा राहून तो तिच्याशी बोलत होता. तू माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा नाहीस, कळलं तुला? तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार आहेस. ती तर त्याच्याकडे आता एकटक पाहतच राहते. हे तर मला डिवोर्स देणार आहेत, मग अचानक हे असे काय बोलतात म्हणून. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.